नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यापारचक्रविरोधी चलनविषयक धोरण आणि त्याच्यामध्ये भाग 1 म्हणजे आपण व्यापारविषयक काय करणार आहोत, व्यापारचक्राचं जे नियंत्रण आहे ते चलनविषयक आणि राजकोषीय उपाय याच्यामधला आपण पहिल्या भागामध्ये व्यापार चक्रविरोधी चलनविषयक धोरणाचा विचार करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, सांगायचं तात्पर्य काय की जेव्हा आपण व्यापारचक्राचं नियंत्रण करतो त्यावेळेस चलनविषयक आणि राजकोषीय उपायांचा विचार करतो. तर आर्थिक व्यवहारात चक्रीय चढउतार निर्माण करून व्यापारचक्र काय होतं की अर्थव्यवस्थेच्या प्रगतीच्या मार्गामध्ये काय होतं, अडथळा निर्माण करतं आणि आपल्याला हे टाळण्यासाठी अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक चढउतार नियंत्रित करण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक ठरतं. म्हणजे व्यापारचक्राच्या परिणामकारक नियंत्रणासाठी आर्थिक स्थिरीकरण ही प्रमुख उपाययोजना आपल्याला उपयुक्त ठरते. लक्षात आलं? म्हणजे आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यासाठी अनेक आर्थिक उपाययोजना आखल्या जातात आणि त्यांची अंमलबजावणी केली जाते. म्हणजे आर्थिक स्थिरीकरण विशेषतः व्यापार चक्राचं नियंत्रण किंवा सापेक्ष किंमत स्थैर्य, नंतर आर्थिक वृद्धी घडवून आणणं, ही जी काही उद्दिष्टे आहेत ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी चलनविषयक धोरण आणि राजकोषीय धोरण यांचा अवलंब केला जातो. तर विद्यार्थ्यांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये व्यापार चक्रविरोधी चलनविषयक धोरणाचं चर्चा करणार आहोत आणि आपण त्याच्यामध्ये मंदीविरोधी चलनविषयक उपाय, लक्षात आलं, मंदीविरोधी चलनविषयक उपाय आणि दुसरा तेजीविरोधी चलनविषयक उपायांचा विचार करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आर्थिक चढउताराची समस्या सोडवण्यासाठी सुचवण्यात येणाऱ्या ज्या धोरणामध्ये म्हणजे अँटी सायक्लिकल मॉनिटरी पॉलिसीच्यामध्ये चलनविषयक धोरण महत्त्वाचं, म्हणजे विषयक धोरण महत्त्वाचं आहे. आणि हे धोरण बँक व्यवसाय आणि पतसंस्था, पतपैसा, कुटुंबे आणि व्यवसाय संस्था यांना कर्जाची उपलब्धता किंवा व्याजाचे दर, सार्वजनिक कर्ज आणि त्यांचं व्यवस्थापन, लक्षात घ्या, आणि चलनविषयक व्यवस्थापन यांच्याशी काय आहे, संबंधित किंवा निगडीत आहे. म्हणजे अर्थव्यवस्थेतील एकूण मागणीवर प्रभाव पाडून आर्थिक आणि किंमत स्थैर्य प्रस्थापित करण्यासाठी चलनविषयक धोरणाचा जे काय आपण त्यांचा साधने आहेत त्या साधनांचा वापर करतो. आता ती साधने कोणती, तर पहिलं साधन असं आहे की पहिलं साधन सांगायचं म्हणजे खुल्या बाजारातील व्यवहार. पहिलं साधन काय की खुल्या बाजारात व्यवहार, दुसरं काय की बँक दरात बदल, नंतर तिसरं काय की रोख राखीव निधीच्या प्रमाणात बदल आणि चौथं कोणतं की निवडक पतनियंत्रणाचा अभाव. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथं मंदीविरोधी चलनविषयक जो उपाय आहेत ते उपायांची इथं पहिल्यांदा त्याचे जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे आपण इथं पाहणार आहोत. तर मंदीविरोधी चलनविषयक उपाय. तर इथं विद्यार्थ्यांनो आपण अर्थव्यवस्थेमध्ये जर बघा, लक्षात घ्या, अर्थव्यवस्थेमध्ये जर मंदीची स्थिती असेल आणि ती जर दूर करण्यासाठी विस्तारक चलनविषयक धोरणाचा अवलंब केला जातो, म्हणजे एकूण मागणीत घट झाल्यामुळं अनैच्छिक चक्रीय बेकारीची किंवा मंदीची स्थिती निर्माण झाली असेल, लक्षात घ्या, तर काय होतं की अशी स्थिती दूर करण्यासाठी मध्यवर्ती बँक हस्तक्षेप करते. म्हणजे मध्यवर्ती बँक कोणती? RBI. RBI काय करते? हस्तक्षेप करते. आणि मध्यवर्ती म्हणजे RBI अर्थव्यवस्थेतील पैशाच्या पुरवठ्याचा काय करते? विस्तार करण्यासाठी उपाय योजत असते. म्हणजे मंदीला आळा घालून काय होते की उत्पादनाच्या पूर्ण रोजगार पातळीला राष्ट्रीय उत्पन्नाचा समतोल साधण्यासाठी हे जे काय चलनविषयक उपाय आहेत ते उपाय आपण इथं दाखवलेले आहेत. तर हे कोणते? तर पहिला उपाय असा आहे की खुल्या बाजारामध्ये कर्जरोख्यांची खरेदी. आता विद्यार्थ्यांना इथं खुल्या बाजारातील कर्जरोख्यांची खरेदी जी आहे तो हा एक काय आहे? मंदीविरोधी चलनविषयक उपाय. तर मध्यवर्ती बँक खुल्या बाजारातील जे काय व्यवहार आहे तो व्यवहार हाती घेऊन खुल्या बाजारामध्ये कर्जरोख्यांची काय करते? खरेदी करते. आणि त्यामुळं काय होतं की सर्वसाधारण लोकांकडून चलनाची रक्कम किंवा बँकांचा राखीव निधी यामध्ये वाढ होते. म्हणजे बँकांकडील राखीव निधीत वाढ झाल्यामुळं काय होतं की त्या गुंतवणूकदारांना, व्यावसायिकांना अधिक कर्ज देतात. लक्षात आलं? म्हणजे खाजगी गुंतवणुकीतील वाढीमुळं एकूण मागणीचा वक्र हा वरच्या बाजूला स्थानांतरित होतो. हे आपल्याला इथं चलनविषयक उपायाद्वारे लक्षात येतं. आता पुढचा मुद्दा असा आहे की बँक दरामध्ये घट. तर बँक दराच्या घटात म्हणजे मध्यवर्ती व्यापारी बँका म्हणजे RBI bank ही व्यापारी बँकांना ज्या दरानं कर्ज देते त्या दरामध्ये म्हणजेच काय की बँक दरात घट करू शकते. लक्षात आलं? म्हणजे बँक दरात जे बँक रेट आहेत, बँक रेटमध्ये जेव्हा घट झाली तेव्हा व्यापारी बँका मध्यवर्ती बँकेकडून अधिक काय करतात? कर्ज घेऊ शकतात. म्हणजे व्यावसायिक आणि गुंतवणूकदारांना कमी व्याजदरानं अधिक कर्ज उपलब्ध करून देऊ शकतात. लक्षात आलं? आणि याच्यामुळं काय होतं की कर्ज केवळ स्वस्तच होत नाही तर अर्थव्यवस्थेतील कर्जाच्या उपलब्धतेमुळे आणि पैशाच्या पुरवठ्यामध्ये वाढ काय होते? घडून येते. आणि यामुळं काय होतं की गुंतवणूक मागणीत वाढ होते आणि त्यातून एकूण उत्पादन व एकूण उत्पन्न याच्यामध्ये सुद्धा काय होते? वाढ होते. लक्षात आलं? म्हणजे बँक दरात घट केल्यामुळं अशा पद्धतीनं आपल्याला व्यापार चक्राचं नियंत्रण करता येतं. म्हणजे मंदीविरोधी चलनविषयक उपाय आपण साधू शकतो. पुढचा मुद्दा असा आहे की रोख राखीव निधीच्या प्रमाणामध्ये घट. आता RBI तिच्याकडे काय करते? व्यापारी बँकांकडून ठेवण्यात येणाऱ्या जी काही रोख राखीव निधीच्या प्रमाणात म्हणजे काय करते? घट करू शकते. म्हणजे भारतासारख्या देशाचा जर विचार केला तर मध्यवर्ती बँकेकडून अर्थव्यवस्थेमध्ये कर्ज आणि पैशाच्या पुरवठ्यामध्ये वाढ करण्यास हा एक अतिशय प्रभावी आणि प्रत्यक्ष मार्ग आहे. म्हणजे रोख राखीव निधीच्या प्रमाणामध्ये घट केल्यास व्यापारी बँकांना काय होते, कमी प्रमाणामध्ये रोख राखीव निधी ठेवावा लागतो. लक्षात आलं? म्हणजे त्यामुळं काय होतं की व्यावसायिक आणि गुंतवणूकदारांना कर्ज देण्यासाठी अधिक निधी उपलब्ध होतो. तर अशा पद्धतीनं आपण मंदीविरोधी चलनविषयक उपाय पाहिलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आपण दुसरा मुद्दा असा आहे की तेजीविरोधी चलनविषयक उपायांचा विचार करणार आहोत. तर तेजीविरोधी म्हणजे तेजीच्या परिस्थितीचा जर विचार केला तर अर्थव्यवस्थेमध्ये किमती, उत्पादन, गुंतवणूक, उपभोग या ज्या काही मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली याच्यामध्ये वाढ होते. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये चलनवाढीची जी काही स्थिती आहे ती स्थिती निर्माण झालेली असते. आता बघा, अशा अतिरिक्त विस्तार किंवा चलनवाढीच्या स्थितीमध्ये म्हणजे संकोचकारक चलनविषयक धोरणाचा काय केला जातो, अवलंब केला जातो. लक्षात आलं? म्हणजे या धोरणाच्या आधारे अर्थव्यवस्थेतील एकूण मागणीमध्ये काय होते, घट करून चलनवाढ नियंत्रित करण्याचा किंवा किंमत स्थैर्य साध्य करण्याचा प्रयत्न केला जातो. लक्षात आलं? म्हणजे तेजीची स्थिती आटोक्यात आणण्यासाठी जे काही चलनविषयक उपाय आहेत ते चलनविषयक उपाय आपण तेजीविरोधी चलनविषयक उपाय म्हणून संबोधले आहेत. तर ते पहिला उपाय असा आहे की खुल्या बाजारात कर्जरोख्यांची विक्री. तर विद्यार्थ्यांनो, मध्यवर्ती बँक काय करते, खुल्या बाजारातील व्यवहारांच्या मार्फत सरकारी कर्जरोख्यांची काय करते, सर्वसाधारण म्हणजे सर्वसाधारण लोक बँक किंवा सर्वसाधारण लोक किंवा बँक इत्यादींना काय करते, विक्री करते. आणि त्यामुळं काय होतं की बँकांकडील राखीव निधी जो आहे तो राखीव निधी आणि सर्वसाधारण लोकांकडील रोकड, रोख पैसा म्हणतो आपण त्याला, ती रोकड सुलभ निधी यामध्ये काय करते, घट होऊन अर्थव्यवस्थेतील पैशाच्या पुरवठ्यामध्ये आपोआप घट होते. लक्षात आलं? हे एक महत्त्वाचा चलनविषयक उपाय आहे, खुल्या बाजारातील कर्जरोख्याची विक्री. लक्षात आलं तुमच्या? नेक्स्ट दुसरा मुद्दा असा आहे की बँक दरामध्ये वाढ. तर तेजीच्या परिस्थितीचा जर विचार केला बघा की व्यापारी बँकांनी मध्यवर्ती बँकेकडून कर्ज घेऊ नये. लक्षात आलं? यासाठी काय होतं की बँक दरामध्ये वाढ केली जाते आणि त्यामुळं काय होतं की त्यांच्या रोखतेत घट होते आणि त्यांना आपल्या कर्जावरील व्याजाचा दर वाढवण्यात भाग पाडते. म्हणजे परिणाम त्याचा काय होतं की कर्जाची उपलब्धता कमी होते आणि त्याचा खर्च हा वाढतो आणि त्यामुळं काय होतं की गुंतवणूक खर्चामध्ये घट होते आणि विस्तारकारक दाब कमी होतो. लक्षात आलं? तर तिसरा मुद्दा असा सांगितला आहे की रोख राखीव निधीच्या प्रमाणात वाढ. आता तेजीविरोधात चलनविषयक उपायामध्ये रोख राखीव निधीच्या प्रमाणात वाढ करणे हा काय आहे, चलनवाढ विरोधी महत्त्वाचा उपाय आपल्याला सांगितलेला आहे. तर रोख राखीव निधीच्या प्रमाणामध्ये जर वाढ केली असेल तर व्यापारी बँकांना आपल्या कर्ज व्यवहारामध्ये घट करावे लागते आणि त्यामुळं काय होतं की अर्थव्यवस्थेतील पैशाच्या पुरवठ्यामध्ये घट होते आणि त्याची मागणीजन्य चलनवाढ नियंत्रित करण्यास काय होते, मदत होते. लक्षात आलं? म्हणजे तेजीविरोधी चलनविषयक उपाय हा एक रोख राखीव निधीच्या बाबतीत खूप महत्त्वाचा आहे. आता शेवटचा मुद्दा असा आहे की गुणात्मक पतनियंत्रण साधनाचा वापर. आता विचार करा विद्यार्थ्यांनो, इथं चलनवाढ विरोधी उपाय म्हणून गुणात्मक पतनियंत्रणाचा वापरसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. तारण आणि कर्ज यातील जर फरक किंवा सीमा वाढवून अन्नधान्य, तेलबिया यांच्या तारणावर मिळणाऱ्या कर्जाचं जे काही प्रमाण आहे ते प्रमाण कमी करून अशा वस्तूंच्या साठेबाजीला काय केला जातो, आळा घातला जातो. लक्षात आलं? म्हणजे चलनवाढकारक दाब जो आहे तो दाब नियंत्रित करण्यासाठी या साधनाचा वापर भारतामध्ये आपल्या खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. लक्षात आलं? म्हणजे चलनविषयक धोरणाची जी काही परिणामकारकता आहे ती तेजी आटोक्यात आणण्यासाठी बघा चलनविषयक धोरण हे अधिक परिणामकारक ठरते. मात्र काय होतं की अर्थव्यवस्थेला मंदीच्या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी चलनविषयक धोरणाचा फारसा आपल्याला उपयोग होत नाही. लक्षात घ्या. म्हणजे फार पूर्वीपासून असं मानलं जातं की तेजी संपुष्टात आणण्यासाठी बघा की चलनविषयक व्यवस्थापन पुरेशा प्रमाणामध्ये पैशाचा पुरवठा कमी करू शकतो आणि मंदी संपुष्टात आणण्यासाठी या धोरणामध्ये फारशी आपल्याला काय की त्याची क्षमता नसते. म्हणजे चलनविषयक धोरण परिणामकारक ठरेल की नाही हे त्या धोरणाचा वापर नेमका म्हणजे नेमक्या वेळी केला जातो की नाही यावर आपल्याला अवलंबून असतं. म्हणजे जर या धोरणाचा वापर चटकन आणि सातत्यपूर्ण रीतीने केला तर त्याचा उपयोग आपल्याला होऊ शकतो. लक्षात आलं? म्हणजे चलनविषयक धोरण हा स्थिरीकरण कार्यक्रमाचा आवश्यक असा भाग आहे. मात्र बघा की अपेक्षित उद्दिष्ट साध्य करण्यासाठी हे जे काय एकमेव धोरण आहे ते आपल्याला पुरेसे नाही. लक्षात घ्या. म्हणजे चलनविषयक धोरण हे आर्थिक स्थिरीकरणाचं साधन म्हणून वापरलं जातं. ते अनेक बाबतीत काय होतं की राजकोषीय धोरणास सुद्धा पूरक ठरतं. म्हणजे चलनविषयक धोरण हे काय आहे, लवचिक आहे. लक्षात घ्या, चलनविषयक धोरण हे लवचिक आहे, मात्र राजकोषीय धोरणाबरोबर समन्वय साधून या धोरणाचा काय केला जातो, वापर केला जातो. म्हणजे चुकीचं चलन विषयक धोरण धोकादायक आहेच, पण त्याचबरोबर ते राजकोषीय धोरणाची परिणामकारकता काय करते, कमी करते. म्हणजे चलनविषयक धोरण आणि राजकोषीय धोरण हे एकमेकांना काय आहे, पूरक स्वरूपाचं असतं. म्हणून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये व्यापारचक्र विरोधी राजकोषीय धोरण या मुद्द्याचा आपण विचार करणार आहोत. त्याच्यामध्येच आपण मंदीविरोधी राजकोषीय उपाय किंवा तेजीविरोधी चलनवाढ किंवा राजकोषीय उपाय हे आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. So thank you, thank you very much.